नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या मालिकेच्या आजच्या भागाचा जो प्रोमो आहे तो रिलीज झालेला आहे मित्रांनो. तर आत्तापर्यंत आपण बघितलं की जगदंबा आत्या ही मेहंद्यांच्या घरामध्ये आलेली असते. ती खूप शिस्तीची आहे आणि खूप कडक आहे. तर तिने गावावरून काही रानभाज्या घेऊन आलेली असते आणि तिने अमृताला सांगितलेलं असतं की या रानभाज्यांची आता भाजी बनवायची आहे म्हणून. आणि तिला माहीत आहे की आत्या किती कडक आहे, त्यामुळे तिला तर काही भाज्या बनवायला येत नाही. तिने सावलीच्या मदतीने पूर्ण स्वयंपाक सगळा बनवलेला असतो. तर मित्रांनो, आता आपण पाहतो की सगळे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. आत्यासुद्धा जेवत असते आणि आत्या जेवताना तिला भाज्या एवढ्या आवडतात की ती म्हणत असते की वा, खूपच छान भाज्या झालेल्या आहेत म्हणून, अगदी सुगरण आहे सुगरण अशी म्हणत असते. आणि त्यानंतर सगळेजण भाज्या खातात तर त्यांनासुद्धा त्या भाज्या खूपच आवडत असतात म्हणून. आणि त्यानंतर आपण पाहतो की आता आत्याला जोराचा ठसका लागलेला असतो आणि त्यानंतर ऐश्वर्या तिथंच बसलेली असते, तरी देखील तिच्या लक्षात येत नाही की आपण आत्याला पाणी द्यावं म्हणून. पण सावलीला हे सगळं आवाज ठसका आलेल्याचा किचनमध्ये जातो आणि ती मागचा पुढचा काहीही विचार न करता ती पटकन पाण्याचा ग्लास घेऊन आजींच्यासाठी धावत पळत गेलेली असते आणि आजींना पाणी देते आणि त्यांची पाठ थोपाटत असते. आणि आजी पाणी पिऊन झाल्यानंतर त्यांना विचारते, आता कसं वाटतंय, ठीक वाटतंय का म्हणून. आणि त्यानंतर सगळेजण आश्चर्यचकित होतात की सावली ही बाहेर आलेली आहे म्हणून. आणि त्यानंतर ती आत्या सावलीकडे बघते आणि म्हणते की ही कोण पोर आहे म्हणून आणि ही कशी किचनमधून बाहेर आली म्हणून. आणि त्यानंतर आता सगळ्यांनाच कळत नाही की आपण आता काय उत्तर द्यायचं म्हणून. त्यानंतर ती चंद्रकांतजींना विचारत असते, काय रे चंद्या, खरं बोल, ही कोण पोर आहे म्हणून. आणि त्यानंतर चंद्रकांतजींना नाईलाजाने सांगावं लागतं की ही सावली आहे सारंगची धर्मपत्नी म्हणून. त्यानंतर ती आत्या म्हणत असते, काय रे, आत्तापर्यंत तुम्ही तर माझ्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली आहेत का म्हणून, का मी काही तुमची परकी आहे का, तुमच्या घरातली नाही ना? तर चंद्रकांतजी तिला सांगत असतात की ही आहे सारंगची धर्मपत्नी म्हणून. मग आत्या म्हणत असते, एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवून ठेवलीस म्हणून, का काय कारण होतं याचं, ही गोष्ट माझ्यापासून तू लपवलीस म्हणून. आणि चंद्रकांतजी म्हणतात, अगं आत्या असं काहीही नाही आहे. पण ते सांगायला लागतात तेवढ्यात बाहेरून तारा जोरजोरात किंचाळत घरात येत असते. ताराला गेस्ट हाऊसमध्ये मोठी पाल दिसलेली असते आणि त्यामुळे ती किंचाळते आणि घरामध्ये येत असते. आणि आत्या बघते तारा घरामध्ये किंचाळत आलेली असते. तर आत्या म्हणते, मगाचपासून बबल्या जो किंचाळण्याचा आवाज येत होता तो नक्की तुझाच होता का या पोरीचा होता म्हणून, खरं खरं सांग बबल्या, नाही तर तुला तर माहीत आहे माझी शिक्षा कशी असते ते.
मग बबल्या खरं खरं सांगतो की हो आत्या, मगाशी जो काही तुला 2 वेळा आवाज आला होता तो माझा नव्हता म्हणून, ह्याच होता, ह्या आहे तारा वहिनी म्हणून. आणि ती आत्या म्हणते सोहमची बायको का, तर सगळे म्हणतात की हो म्हणून. मग आत्या म्हणते तुम्हाला मी एवढीच परकी आहे म्हणूनच तुम्ही मला हे सारं काही सांगितलं नाही म्हणून. तर चंद्रकांतजी म्हणत असतात की अगं असं नाही म्हणून आम्ही तुला सांगणारच होतो, पण सोहम आणि सारंगचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं त्यामुळे आम्हाला तुला कोणत्या तोंडाने सांगावं हेच काही कळत नव्हतं. आणि तुला तर माहीत आहे ना तिलोत्तमाचा स्वभाव कसा आहे ते, त्यामुळे हे सगळं या गडबडीमध्ये सगळं सांगणं राहून गेलं ते. आणि त्यानंतर जगदंबा आत्याला ते सगळं जी हकीकत घडलेली आहे चंद्रकांतजी सगळं सांगतात. आणि त्यानंतर आत्याचा राग शांत होता आणि आत्या म्हणते पण पोरगी खरंच खूप चांगली आहे, मला ठसका लागला तर अगदी पळत आली ते पाणी घेऊन. आणि मग सावली त्यांना नमस्कार करते आणि त्याच्या पाठोपाठ लगेच तारा देखील नमस्कार करत असते. तर ताराने शिवलेस ब्लाऊज घातलेला असतो, तर ती आत्या लगेच ताराकडे बघते आणि म्हणते ही पोरगी मला तर काही बरी वाटत नाही, एवढ्या कसल्या ग फॅशनच्या दुनियेमध्ये राहता तुम्ही, असला कसला हा ब्लाऊज घातलेला आहे, तुला माहीत नाही का, त्या ऐश्वर्याला विचार, तिला माहीत आहे सगळं कसं राहायचं काय करायचं ते, तिच्याकडून तू सगळं काही शिकून घे म्हणून. आणि मग ती तारा म्हणते ठीक आहे आजी, मी सगळं शिकून घेईन म्हणून. आणि मग ती पण त्या ताराला आशीर्वाद देत असते. त्यानंतर आता आपण पाहतो की आजी म्हणते खरं बोल पोरी, हा स्वयंपाक तूच केला आहेस ना म्हणून. आणि तेव्हा सावली सांगत असते की हो मीच केला आहे म्हणून. मग ती आजी म्हणत असते खरंच गं तुझ्या हातामध्ये अन्नपूर्णेची जादू आहे, अगदी भारी स्वयंपाक झाला आहे म्हणून, एक वेगळीच चव लागत आहे या जेवणाला. आणि हे ऐकून ऐश्वर्याला मात्र खूप राग येत असतो. तिला वाटत असतं की आता ह्या आजींच्या मनामध्ये ही सावली चांगलं घर निर्माण करते की काय. आणि त्यानंतर आपण पाहतो की आता रात्री आजी जी आहे ती सारंगच्या रूममध्ये झोपण्यासाठी गेलेली असते आणि तिथे ती गेलेली असते सावली. तर सारंग तिला म्हणत असतो, खुणवून सांगत असतो की तू पण इथं कोचवरती माझ्यासोबत झोपायला ये म्हणून. पण सावली म्हणते नाही, मी इथं जमिनीवरती झोपेन चटई टाकून म्हणून. मग हे सगळं कुजबूज त्यांची आजींना समजते. तर आजी म्हणते खाली काय करतेस तू, तर सावली म्हणते इथं खाली झोपते म्हणून. तर आजी म्हणत असतात की खाली कशाला झोपते तू, इथे झोप माझ्या बाजूला वरती म्हणून. आणि त्यानंतर मग सावलीला ती वरती झोपायला सांगत असते. पण आजींच्या बाजूला सावली झोपल्यानंतर सारंगलासुद्धा खूप बरं वाटतं की आजीसुद्धा सावलीचं एवढं कौतुक करत आहे मन भरून. त्यानंतर आजी मात्र रात्रीच्या खूप घोरत असतात आणि त्यामुळे सावली आणि सारंगला काही झोप लागत नाही. आणि त्यानंतर सावली हळूच उठून सारंगकडे बघत असते की सारंग सर झोपले का, आणि सारंग हळूच उठून बघतो की सावली झोपली का म्हणून, आणि दोघंही एकमेकाकडे बघून हसायला लागतात.
त्यानंतर आपण इकडे सकाळी पाहतो की सावली सकाळी लवकर उठून ती नेहमीप्रमाणे किचनमध्ये गेलेली असते आणि तिच्या ज्या रूममधली विठ्ठलाची मूर्ती असते तिथंसुद्धा तिने छान अशी देवपूजा केलेली असते आणि किचनमध्ये जाऊनसुद्धा देवपूजा करून ती सारंग आणि आत्यासाठी चहा घेऊन आलेली असते. त्यानंतर आत्या बघते की सावली ही घरातल्या लोकांची किती काळजी करत आहे म्हणून आणि ती बघते की त्या रूममध्ये सुद्धा छान असा धूपदीपचा सुगंधित वास येत असतो आणि ती बघते की सावलीने छान अशी विठ्ठलाची पूजा केलेली आहे म्हणून आणि त्यामुळे तिला खूप बरं वाटतं आणि सावली तिला चहा देते. चहा दिल्यानंतर सावली सारंग सरांना सांगत असते की मी खाली निघाली आहे तुळशीला पाणी घालण्यासाठी, तुम्हाला जर काही हवं असेल तर मला सांगा म्हणून. तुमचा जो ब्रेकफास्ट आहे तो मी डायनिंग टेबलवरती तयार करून ठेवला आहे. आणि त्यानंतर सावली जी आहे ती खाली गेलेली असते तुळशीची पूजा करण्यासाठी आणि जग्गू आत्या ते आहे ते सगळं वरतून बघत असते. आणि त्यानंतर आपण पाहतो की ती जग्गू आत्या सारंगला सांगत असते की होय रे, खरंच तुझी ही बायको अगदी भारी आहे रे, खूपच छान बायको तुला भेटली म्हणून. आणि त्यानंतर ती बघते की सावलीनं एक एक सगळ्या पूजेची तयारी खाली तुळशीच्या इथे करून ठेवलेली असते म्हणून आणि त्यामुळे आत्यासुद्धा तिच्या पाठीपाठ तुळशीची पूजा करण्यासाठी निघालेली असते. तर आपण इकडे पाहतो की त्यानंतर ऐश्वर्याला हे सगळं रात्रीपासूनच तिच्या डोक्यामध्ये खुटखुटत असतं की आता ही सावली रोजच अशा आजींसाठी काहीतरी नवीन करून आजींच्या मनामध्ये तिच्यासाठी चांगली जागा निर्माण करेल म्हणून. त्यामुळे ऐश्वर्या ही सुद्धा तिच्या मागे मागे जात असते आणि ती तिचा हात पकडते आणि सावलीला म्हणत असते, हे सगळं काय चालू आहे म्हणून. तू काही त्या म्हातारीला तुझ्या जाळ्यामध्ये अडकून तुला या घरामध्ये सत्ता स्थापन करायची आहे का? त्या म्हातारीच्या मनामध्ये तुला चांगलं घर करून तुला काय वाटतं की तू आमच्या सगळ्यांवरती राज्य करशील म्हणून? आणि हे सगळं ऐकते ते म्हणजे जगदंबा आत्या आणि तिचे डोळे तर अगदी लाल झालेले असतात रागाने आणि ती जाते आणि ऐश्वर्याचा हात पकडते आणि तिला माघारी खेचते आणि आपल्या साडीचा पदर खोचते आणि त्या ऐश्वर्याला म्हणत असते, काय गं ए, तुला काय वाटलं मी काही मावळा आहे का मला जाळ्यामध्ये अडकवायला? मला कोणी जाळ्यामध्ये अडकू शकत नाही आणि तू काय गं तिची बराबरी करायला घेतेस म्हणून. तुला तुझ्या संसाराचं तरी काही येतं तुला तुझ्या संसारातलं? ती तिच्या देवाधर्माचं करते, ती पूजा करते, यात काय वावगं आहे म्हणून. आणि तू का तिचा हात खेचतेस म्हणून. तुला तर स्वतःला काही करायचं माहीत नाही, दुसरे करते ते पण तुला करू द्यायचं नाही. तुला आता मी दाखवतेच माझ्या जगदंबा आत्याचा काय इंगा असतो ते. मी तुला घरात आलेल्याच्या दिवसापासून मी तुला ओळखते की तू कशी बाई आहेस ते. अगं तुला कटकारस्थाना केल्याशिवाय एक दिवससुद्धा जात नाही असं तुझ्या तोंडावरूनच दिसत आहे म्हणून. आणि तू काय तिचा हात पकडतेस म्हणून.
आणि त्यानंतर मग ती आत्या जी आहे ती तिला म्हणते, थांब तुला माझा इंगाच दाखवते. आणि ती जाते आणि तिथं पडलेली काठी जी आहे ती घेऊन येत असते आणि त्या तिथं तिला सांगते की इथं उभं राहा आणि लवकर उठाबशा काढायला सुरुवात कर म्हणून. 500 उठाबशा काढल्याशिवाय इथून हलायचं नाही आणि मी पण हलणार नाही असं ती सांगत असते. सावली मात्र म्हणत मध्ये बोलणार तर सावलीला सुद्धा आत्याची खूप भीती वाटत असते, त्यामुळे ती गपचूप तिथं उभी राहिलेली असते. ऐश्वर्या मात्र कान पकडते आणि त्या काठीकडे बघत बघत ती सुद्धा जी आहे ती उठक बैठक काढायला सुरुवात करते. आत्या म्हणत असते, या घरामध्ये असलं पुन्हा चालणार नाही, या घरामध्ये कोणीही कुणाला काहीही बोलायचं नाही, जो काम करतोय ते अगदी व्यवस्थित आणि नीटच काम करायचं म्हणून. आणि तुला काय गरज होती तिच्या पूजेमध्ये मध्ये येऊन असं बोलण्याची, आणि तू मला काय बोलतेस ग, म्हातारी बोलते, तुझ्या चंद्याची तुझ्या सासऱ्याची मी आत्या आहे आत्या, आणि त्यामुळे या भाषेमध्ये तू मला बोललीस, मी आता तुला सोडणार नाही म्हणून. आणि त्यानंतर त्या उठक बैठक झाल्यानंतर जायचं किचनमध्ये आणि आजपासून घरातली ती सगळी भांडी कुंडी सगळं काही तूच करायचं आहे, आजपासून तूच सगळा स्वयंपाक करायचा आहेस म्हणून. आणि हे सगळं ऐकून तर ऐश्वर्याच्या मात्र आता पायाखालची जमीनच सरकलेली असते. तिचं मात्र आता चांगलंच थोबाड बंद झालेलं असतं. आणि त्यानंतर तिथे सगळे येतात, तारा, बबलू, सोहम सगळे येतात, सगळे बघतात तर ऐश्वर्याला आत्याने शिक्षा दिलेली असते आणि ती सगळ्यांना वॉर्निंग देते की तुमची जी काही घरातली कामं आहेत ती आजपासून सावलीला सांगायची नाहीत, तर ती कामं आजपासून ऐश्वर्या करणार आहे, त्यामुळे सगळी जी कामं आहेत ती तुम्ही ऐश्वर्याला सांगायची म्हणून. आणि मी आहे, मी बघते ही कशी कामं करत नाही ती, मी हिला अगदी सुतासारखी सरळ करते म्हणून. आणि त्यानंतर मात्र आता आपण पाहतो की सगळेजण हे घाबरलेले असतात आणि आता ऐश्वर्याला घरातली कोणती कोणती कामं करायला लागणार, भांडी घासावी लागणार हे बघून आता ऐश्वर्याला खूप टेन्शन आलेलं असतं. ताराने तर मात्र आता तोंडाला कुलूपच लावलेलं असतं, कारण की तिला आता कळून चुकलेलं असतं की आता ऐश्वर्या वहिनीला अशी हालत आत्याने केलेली आहे, जर आपण काही बोललो किंवा काही चुकीचं वागलो तर आपली पण काही खैर नाही म्हणून. त्यामुळे आता तारा जी आहे ती तोंडाला कुलूप लावून बसणंच पसंत करणार आहे. तर बघूया मित्रांनो, आज रात्रीचा प्रोमो तर आता रिलीज झालेला आहे, तर रात्री काय होतं ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची राय द्या आणि व्हिडिओ जर.